उल्हास नदीचे अपडेट आता आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरसह संपूर्ण मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला बघत मिळत आहे. सकाळपासून जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. अर्थात सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं ते म्हणजे आपल्या बदलापूरमधल्या उल्हास नदीकडे. उल्हास नदीची आताची परिस्थिती काय आहे जर तुम्ही बघितलं तर समजतच असेल आपल्याला. उल्हास नदीच्या पाण्याची पातळीही वाढलेली आहे. जो नवीन ब्रिज बनलेला होता त्या ब्रिजाला ब्रिजला सुद्धा जे आहे ते पाणी आता लागत आहे. आणि घटनास्थळी जर आपण इथे बघितलं तर सगळे काही आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली किंवा निर्माण होईल यासाठी जे आहे इथे अग्निशमन दल, त्याचबरोबर पोलीस दल हे सगळे काही जे आहेत इथे तैनात झालेले आहेत. सर्व काही इथे आलेले आहेत. आणि आजूबाजूला जर आपण अजून लक्ष केंद्रित केलं तर पर्यटक म्हणा किंवा आपलेच बदलापूरमधील जे रहिवासी आहेत, जे नागरिक आहेत ते इथे उल्हास नदीची आत्ताची स्थिती काय आहे ते बघण्यासाठी आलेले आहेत. संपूर्ण अपडेट आपण लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. जर असाच पाऊस, जोरदार पाऊस पडत राहिला तर उल्हास नदीच्या पाण्याची पातळी सुद्धा वाढू शकते. परंतु बदलापूरकरांनी घाबरण्याचं काही कारण नाहीये, कुठलाही धोका नाही आहे, कुठल्याही अफवांवरती तुम्ही काही विश्वास ठेवू नका. आपले बदलापूर बघत राहा. आपण नेहमी तुम्हाला जे लाईव्ह मध्ये अचूक अपडेट आहेत ते देणार आहोत. अर्थात अग्निशमन दलाचे अधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, आपण कधी इथे आलेला आहात, काय अपडेट आहे?
नमस्कार. आम्ही इथे दहा वाजता आलो. सकाळी सात वाजता येऊन गेलो तेव्हा जरासुद्धा नदीत पाणी नव्हतं. त्याच्यानंतर दहा नंतर आता पाणी एकदम मोठ्या प्रमाणे वाढत आहे आणि त्यामुळं पूर्ण न नागरिक आणि लोक पूर्ण ब्रिजवर येऊन पाहतात. त्याच्यासाठी आम्ही संरक्षणासाठी इथेच सज्ज आहोत, पोलीस दल आणि अग्निशमन दल.
तर सकाळी दहा वाजेपासून ते इथे आलेले आहेत. आणि काय आव्हान कराल सर नागरिकांना? आता पाऊस थांबलाय पण नागरिक घरातून बाहेर निघताय.
नागरिक पाणी पाऊस थांबलेला आहे, नागरिकांनी घराच्या बाहेर पडू नये.
आता हे आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा, काय माहिती द्याल नागरिकांना, काय आव्हान कराल?
दिवाला नागरिकांना आव्हान हेच आहे का बाबा घराच्या बाहेर पडू नका, घरातच राहा तुम्ही, कारण पा नदीला पा पाणी आलेलं आहे, वर पाणी पडतोय, भरपूर पाणी येतोय. रायगड भागात भरपूर पाणी पडतंय, तिकडचं पाणी इकडे जास्त येत आहे.
तर बदलापूरकरांनो, आता पावसाचा वेग जरी कमी झालेला असला तरी सुद्धा होऊ शकतं की पुन्हा एकदा पाऊस येईल, त्यामुळे तुम्ही घरातून बाहेर पडू नका, घरात राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. नमस्कार.
मी सकाळी पावणे सात वाजता इथे आलेले. माझी ड्युटी इथे असते नदी चौपाटीवर.
हा,
सकाळी पाणी उन्हाळ्यापेक्षा फक्त चार फुटच वाढलेला होता आणि एका घंट्यात पाणी वरती आला. आता दोन घंट्यात पाणी एवढा वाढलेलं आहे.
म्हणजे एका तासात जो पाऊस पडला तो एवढा वेगवान होता की एवढा पाऊस.
हा, वेग वेगवान होता, वेगवान होता.
तर गर्दी पण वाढली का? सकाळी गर्दी होती का पर्यटकांची?
सकाळी गर्दी कोणी नव्हतं इथे, कोणीही नव्हतं. आत्ता गर्दी वाढली एका अर्ध्या तासामध्ये.
पातळी वगैरे मोजण्यात आली आहे काही? नाही आहे.
नाही, पातळी मोजले नाही.
तर धोक्याचं काही कारण नाहीये, परंतु बदलापूरकरांनी घरात राहा, सेफ राहा.
नमस्कार सर, काय आवाहन कराल बदलापूरकरांना, काय अपडेट्स आहेत
नमस्कार. हेच की घराच्या बाहेर पडू नका. सध्या पाऊस थांबलाय, पण पाण्याची पातळी खूप जास्त आहे. जेवढं घरात राहता येईल नागरिकांना तेवढं घरात राहावं,
घरातून बाहेर पडू नका.
घरातून?
घराच्या बाहेर पडू नका.
बरोबर. आपण काय काय करत आहात इथे आपण सध्या सगळेजण आता
तर सध्या फक्त लक्ष ठेवा नागरिकांना, फक्त जवळ जाण्यास मनाई आहे.
लक्ष लक्ष ठेवत आहात सगळ्यांकडे, बरोबर. तर यांना सगळ्यांना सुद्धा सहकार्य करा आणि सगळेच आपले जे अग्निशमन दल आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या कार्याला सुद्धा आपण सलाम करूया, कारण पाऊस सुरू असताना सुद्धा ते इथे आले होते. दहा वाजताच्या सुमारास जर आपण बघितलं तर मुसळधार पाऊस आणि त्या पावसात सुद्धा ते इथे आपल्याला दिसले. काही नागरिकही आपल्यासोबत आहेत. तर काय आपण यांच्या यांच्याशी प्रतिक्रिया घेण्यापेक्षा चांगलं आहे की तुम्ही घरातून बाहेर पडू नका असं म्हणायला हरकत नाही यांना. आपण ते आपण तिकडे जाऊया. पोलीस अधिकारी आपल्याला दिसत आहेत, सुरक्षा दल आपले सोबत आहेत. आपल्या संपूर्ण अपडेट्स आम्ही घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही घरातच राहा. उल्हास नदीचे अपडेट्स आपण घेत आहोत. सुरक्षा दल, पोलीस अधिकारी आपल्या सोबत आहे.
साहेबांना
बोला ना, तुम्ही पण बोला.
साहेब
चौडे साहेब आपल्या सोबत आहेत. नमस्कार दादा.
साहेब आहेत आमचे, त्यांना.
ठीक आहे, हा सरांना बोलूया आपण. फोन वाजतो, कृपा करून जास्त फोन करू नका, फक्त व्हॉट्सअप कॉलिंग करा, व्हॉट्सअप मेसेज करा. तर पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी असणार आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर, काय अपडेट आहेत, काय आव्हान कराल बदलापूरकरांना?
सध्या पावसाचे दिवस सुरू झालेले आहे आणि पावसामुळे जरा थोडे उल्हास नदी चौपाटीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. एवढी नाही आहे, पण भविष्यामध्ये जास्त पाऊस पडला तर नागरिकांनी आपली दक्षता घ्यावी.
गरज असेल तर घर सोडा.
पठाणे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, कशा पद्धतीने इथे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर तयारी करण्यात आलेली आहे?
या ठिकाणी अ, पोलीस बंदोबस्त पण लावलेला आहे. आणखीन फायर ब्रिगेडच्या गाड्या पण आलेल्या आहेत. सर्व नागरिकांना हेच आव्हान आहे की गरज असेल तर घर सोडा. कामानिमित्त जर असेल काम तरच बाहेर यावे, नाहीतर काय आवश्यकता नसेल तर बाहेर येऊ नये. धन्यवाद.
नमस्कार, काय आव्हान कराल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना आवाहन करेन की आम्ही पोलीस मित्र देखील अ, पोलिसांना सहकार्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. जर पाण्याची पातळी उल्हास नदीच्या वाढलेली आहे, जर आवश्यकता असेल तरच बाहेर पडा, जेणेकरून नदीच्या जवळ काठी कुणी जाऊ नका की पोलिसांना कसरत करावी लागेल आणि बदलापूरकरांनी काळजी घ्यावी.
बरोबर, नक्कीच. सर, उल्हास नदीची पातळी धोक्याची परिस्थिती नाहीये, परंतु बदलापूरकरांमध्ये काही अफवा पसरवल्या जातात, त्याच्याबद्दल बदलापूरकरांना कसं आव्हान राहील?
नाही नाही, अफवा काही नाहीये. पाणी अचानक वाढलेलं आहे थोडं, पण इतकं पण वाढलेलं नाही की घाबरायची काही आवश्यकता आहे.
बरोबर, धन्यवाद.
तर एकदा नजर टाकूया आणि थांबूया आपण इथे. आता तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह आपण संपूर्ण अपडेट्स इथे घेत आहोत आणि एवढ्या मुसळधार पावसामध्ये सुद्धा आपले सुरक्षा दल आणि अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत इथे आहेत आणि आपल्यासाठी जे आहेत ते इथे तैनात झालेले आहेत. कुठल्याही नागरिकाला काही हानी होणार नाही याची सुद्धा दक्षता घेतली जाते. मात्र आपण सुद्धा सगळ्यांनी जे आहे कुठल्याही आपत्कालीन परिस्थिती नाहीये आणि कुठल्याही अफवा सुद्धा आपण कोणीही पसरवू नये अशीच एक विनंती राहणार आहे. आपले बदलापूर बघत राहा, आम्ही तुम्हाला सर्व काही जे अपडेट्स आहे ते संपूर्ण अपडेट्स आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. अगदी जे खरे अपडेट आहेत, अचूक अचूक अपडेट आहेत ते आपण देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही अफवा ज्या आहेत, भरपूर पा, पाऊस आल्यावरती थोडा जरी पाऊस आला तरी सुद्धा अफवा निर्माण होतात की उल्हास नदीची पातळी वाढलेली आहे, इकडे पाणी झालं तिकडे झालं. तर कोणीही अफवांवरती जास्त विश्वास ठेवू नका. आपण लाईव्हद्वारे तुम्हाला संपूर्ण जे अपडेट आहेत उल्हास नदीचे ते आता सध्या दाखवत आहोत. आणि तुम्ही कुठल्या परिसरामधून हा लाईव्ह बघत आहात, तुम्ही जर काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये असाल तर तुम्ही आपले बदलापूरचा संपर्क क्रमांक लक्षात ठेवा, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक हा आपला संपर्क क्रमांक आहे. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये असाल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. उल्हास नदीचे अपडेट्स आपण सध्या बघत आहोत. तर उल्हास नदी जी आहे संपूर्ण जो नवीन पूल आहे ना आपला, नवीन जो ब्रिज आहे उल्हास नदीचा, तर त्या ब्रिजला पाणी लागतं आहे, असं पाणी टेकलेलं आहे. पाण्याची जी पातळी आहे तिथपर्यंत पोहोचलेली आहे. मात्र जर आपण या ठिकाणी थोडंसं झूम करून बघूया, आता इथे जर आपण झूम करून बघितलं तर धोक्याची पातळी वगैरे जी आहे अजूनही गाठलेली नाहीये. त्यामुळे कुठल्याही बदलापूरकरांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. आपण वारंवार तेच सांगतोय, कारण आपल्याला प्रचंड कॉल्स येतात, प्रचंड कॉल येत आहेत की असं झालंय का, उल्हास नदीचं जे आहे पाणी मध्ये शिरलंय का, गावांमध्ये शिरलंय का, तर असं काहीही नाहीये. कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. मात्र अजून एक विनंती राहील की तुम्ही जे पर्यटक वगैरे आहेत त्यांना सुद्धा सगळ्यांना एक आव्हान राहणार आहे की बदलापूर अर्थात एक पर्यटक स्थळ म्हणून ओळखले जातं, परंतु जर तुम्ही इथे येणार असाल तर पावसाळ्यामध्ये कुठल्याही अशा ठिकाणी येण्याचं तुम्ही टाळा. कारण आपण बघितलंय की भरपूर ठिकाणी कोंडेश्वर झालं किंवा धबधब्याचे जे ठिकाणे आहेत, नदीचे जे ठिकाणे आहेत तिथे भरपूर अशा दुर्दैवी घटना घडतात आणि त्या आपल्याला यंदाच्या पावसाळ्यामध्ये घडायला नको पाहिजे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी दक्ष राहायचं आहे. तर हे आहे आपल्या उल्हास नदीचं आत्ताचे अपडेट. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा देत चला. अग्निशमन दलाचे अधिकारी, पोलीस अधिकारी सर्व काही इथे आलेले आहेत. फक्त उल्हास नदीला बघायचं म्हणून इथे येऊ नका. इथे ना हे दिसतंय आपल्याला एक एक आहे ना, आपण हे बघा ना, आपण काय दृश्य कैद करतोय बघा.
हे बघा बदलापूरकरांनो, उल्हास नदीमध्ये, उल्हास नदीच्या याच्यावरती जे आहे माईक लावणार आहे मी आता. हे बघा, निसर्गाची किमया कशी आहे ना, कशी माया आहे ना निसर्गाची. गणपती बाप्पाचं वाहन आहे खरं तर, उंदीर मामाच आहेत ना. उल्हास नदी आहे आपली आणि उंदीर मामा आहेत उल्हास नदीमध्ये. निसर्गाची मोहमायाच म्हणायला पाहिजे की प्रत्येक जो जीव आहे तो प्रत्येक ऋतूंचा आनंद घेत असतो, परंतु भरपूर वेळेला त्यांचे सुद्धा घरही बेघर होतात आणि असले काही दृश्य टिपले जातात. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. पुढे नाही जाऊ शकत आपण, इथूनच उल्हास नदीचं जे पाणी आहे इथपर्यंत आलेलं आहे आणि उंदीर मामा या पाण्यामध्ये अक्षरशः न्हावून निघालेले आहेत. पुन्हा एकदा पावसाने वेग धरलेला आहे, पुन्हा एकदा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे आता आणि बदलापूरकरांनी आपल्या आपल्या छत्र्या देखील आता काढलेले आहे. कदाचित उंदीर मामांना माहिती नसेल की त्यांना आज एक लाख दर्शकांनी बघितलं आहे असं. बघत रहा आपले बदलापूर, संपूर्ण अपडेट्स आपण घेतलेले आहे. पुन्हा एकदा पावसाने वेग धरलेला आहे आणि इथे जे नागरिक आले होते उल्हास नदीवरती ते आता घरी जात आहे. घाबरू नका, सुरक्षित राहा, घरात राहा. कुठल्या परिसरांमध्ये पाऊस आहे का, पाऊस नाही, पावसाचं पाणी तुंबलेलं आहे का ते सांगा. पावसाचा वेग थोडा आता कमी झाला होता, परंतु पुन्हा एकदा हा वेग वाढलेला आहे.
नागरिकांना वारंवार सूचना देण्यात येत आहेत की काही गरज असेल तरच घरातून बाहेर पडा, अन्यथा घरातून बाहेर पडू नका. आपण किती वाजेपर्यंत असणार आहात इथे?
अडीच वाजेपर्यंत. अडीच.
नंतर दुसरे कोणी येतील का परत? सहकार्य करा सगळ्यांनी. आपण पण इथे थांबणार का आता?
पाणी किती किती याच्यात वाढलं? दीड तासात पाणी वाढलं. मी पावणे आठला.
फक्त एक ते दीड तासामध्ये जे आहे उल्हास नदीत एवढं पाणी वाढलेलं आहे. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. प्रत्येक अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका आणि आपले बदलापूर बघत राहा. काही अपडेट असतील तर आपण अगदी क्षणार्धात तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपले सुरक्षा दल आणि पोलीस अधिकारी इथे नेहमी आहेत, त्यामुळे कोणीही काळजी करू नका आणि उल्हास नदीवरती फक्त फोटो वगैरे काढण्यासाठी येऊ नका. बघत राहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.